हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. ऋषी आणि सायली माझ्यासोबत आहे आणि आम्ही छान गेम खेळणार आहोत, कारण का आम्ही ऑफ कॅमेरा हा गेम बराच डिस्कस केलाय. आणि
मला कळलं नाहीये गेम अजूनही.
ओके, तू खलनायक आहेस मग.
हा,
नाही कळेल आता, ती सुरू करेल तेव्हा कळेल तुला की
एक्झॅक्टली.
नायक की खलनायक असं या गेमचं नाव. ओके, आणि जो मला वाटेल खलनायक आहे त्याला गाणं गायचंय,
कुठलंही ना.
कुठलंही छान गा पण. ओके, आधी तुझ्यापासून.
मी खलनायक आहे. छान गा आपण.
ओके, प्रश्न विचारते, आधी तू उत्तर दे मग तू उत्तर दे. हं?
हम्म. हीच का
तुला जर मन वाचण्याची संधी मिळाली किंवा ताकद मिळाली तर तू काय करशील?
हिचं काय उत्तर देऊ? तुम्हारे पास पहले जवाब है?
मेरे पास नहीं, तुम जवाब दो.
समोरच्याचं मन वाचण्याची ताकद मला मिळाली, मनातलं ऐकू यायला लागलं मला तर.
तर मिळा हा हा
ए बघ, मी चांगली पण वागेन, पण मग मला कळेल की लोक माझ्याबद्दल काय विचार करतायत, तर मी त्याचा बदला पण घेईन.
हम्म. ओके ओके हा ऋषी.
हा, म्हणजे जर मला अशी अशी संधी मिळाली तर मी ऐकणार, अजून काय, सगळं ऐकणार मी आणि मी काही बोलणार नाही.
ए बघ, नायक बनण्याचा प्रयत्न चालू.
पण नाही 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 मी काही बोलणार नाही, पण करणार मी काहीतरी.
हा,
जर मला काहीतरी वाईट वाटलं ना तर मी करणार.
पण आता तुझ्या टोन वरून आणि डोळ्यांवरून आणि एक्सप्रेशन वरून तू खलनायक वाटतोस, तर ऋषी खलनायक आहे तर ऋषी
आहे मी खलनायक, आहे मी खलनायक.
शी यार, मला इथे तरी खलनायक बनवू दे यार, मला कोणी
गाणं गाणार.
सही सांगितलं मला
कास्ट नाही करत खलनायक खलनायिका म्हणून.
हा, तर ऋषी आता गाणं गाणार.
गाणं गाणं.
हम्म.
नायक नहीं खलनायक हूँ मैं, जुल्मी बड़ा दुखदायक हूँ मैं, है प्यार क्या मुझको क्या खबर, बस यार नफरत के लायक हूँ मैं. बस.
किती आवाज घुमतोय आणि छान छान गायले. येस, सेकंड क्वेश्चन.
अरे तो फार मस्त गातो. माझे गाणे मी जर खलनायिका असेल तर तूच गाय.
नाही, ते तुझं. तुला अदृश्य होण्याची शक्ती मिळाली तर सायली काय करेल? गाणं पण तयार ठेव. हा,
मी अदृश्य होईन.
आणि
अरे यार, मी काय करेन म्हणजे बापरे, त्याचे किती फायदे आहेत. मला कितीतरी, मला असं वाटतं अशी कुठली तरी एक एक कुठला तरी सिनेमा होता, त्याच्यात असं होतं की त्याला अशी शक्ती असते की तो अदृश्य होऊ शकतो आणि तो तिथे पोहोचू शकतो जी त्याची इच्छित जागा आहे.
ओके ओ ओके नाही.
हा, म्हणजे तिला अजून एक पॉवर हवी. तेवढा बास नाही माझ्यासाठी, अजून एक हवं.
पण म्हणजे पण मी जर का आता इथे असेल आणि मी आता मी जर का इथे अशा आता
खलनायक.
हम्म.
जर मी इथे असेल आणि मी अदृश्य झाले तर मी यार मी ऐकू शकेल ते मनातली गोष्ट ओळखण्यासारखंच आहे जरा.
हम्म.
हम्म
मी खूप गोष्टी मी नजर ठेवून राहील. मी अदृश्य बनून खूप लोकांच्या घरात जाऊन असं काय काय बघत राहील.
ओके, ऋषी काय करशील?
मला असं वाटतंय की <clears throat> छान उत्तर देणार आहे, छान उत्तर देणार आहे मी.
छान उत्तर नको दे प्लीज.
<laughs> अं, मी म्हणजे अशी काही सिच्युएशन्स किंवा असे काही इव्हेंट्स असतात जेव्हा जिकडे आम्ही जाऊ शकत नाही, कारण आपण आम्हाला इन्व्हाइट करत नाही, सगळीकडे जाणार आणि बघणार काय होतं तिकडे.
हे खलनायक आहे.
पण हे नायक आहे, तू घरात लक्ष ठेवणार सगळ्यांच्या.
हा,
सो
घरात तो बोलतोय तेच मी वेगळ्या अर्थाने म्हंटल फक्त. तो म्हणाला फक्त इव्हेंट्स
एक्झॅक्टली मगाशी तो
तिला अजून एक पॉवर पण होईल.
म्हणाला, जिथे आम्हाला बोलवलं नाही तिथे मी जाईन. मी म्हंटल मी सगळीकडे लक्ष ठेवेन मी.
नाही, मी घरी नाही जाणार अरे, असं काय,
पण तुला मी खलनायक बनवते.
हा thank you.
हा,
पण अरे मग तर मी हे पण करेन अदृश्य
कोणाच्याही घरी नाही जाणार मी. कर तू.
हे पण
झाल्यानंतर, म्हणजे शक्ती आल्यानंतर.
कसं कसं
आणि मी अशीच अदृश्य ते हा जसं इव्हेंटला बोलवलं नाहीये तिथे तो अदृश्य बनून जाईल ना.
म्हणजे मी जाणार. अभि आता मला अं, ते कॅन्स मध्ये बोलवलं नाही, मी जाणार कॅन्सला.
मी उलट म्हणते, जिथे मला जबरदस्ती बोलवलं, जिथे मला थांबायचं नाही तिकडनं मी अदृश्य होणार.
खलनायक
नाही नाही खलनायक की तुम्ही प्रॉपर सांगितलं पण नाही तुला मी काय करेन खरं तर.
खलनायिका. ओके, गाणं गा.
ओढही बेबंद श्वासात ध्यासात स्वप्नात येणे तुझे, भांबावल्या माझ्या उरात स्पर्शात रेशीम काटे तुझे, मन मोराचे मन मोराचे जादू भरे हे पिसारे मेहंदीने. आता सध्या
किती छान,
व्हेरी नाही, व्हेरी नाही.
ट्रेंडिंग आहे त्याच्यामुळे.
खूप छान. ओके, वेळ थांबवता आली तर कोणत्या सिच्युएशन मध्ये वेळ थांबवशील? आणि एक असं ना की ही सिच्युएशन इथे वेळ थांबली पाहिजे.
नाही, माझ्याकडे थोडं सॅड उत्तर आहे त्याच्यामुळे मी हे जरा पास करेन.
हम्म
मला असं वाटतंय की असे खूप मोमेंट्स असतात तेव्हा तुम्ही खूप ओव्हरवेल्म होतात, म्हणजे ते तुमच्यासाठी अं, चांगलं किंवा वाईट, पण खूप ओव्हर ओव्हरवेल्मिंग असतात.
हम्म
तर तसा काही मोमेंट जर आला तर मी मोमेंट थांबवणार, मोमेंट मोमेंटला थांबवणार आणि म्हणजे श्वास घेणार. मग मग मला जेव्हा ओके वाटेल तेव्हा मी परत सुरू करणार.
ओके, पण या दोघांसाठी म्हणजे दोघं पण नायक आहेत, सो आपण हा क्वेश्चन
म्हणजे मला it's not sad खरं तर, म्हणजे मला जर वेळ थांबवता आली तर मी लॉकडाऊनच्या आसपास कधीतरी वेळ थांबवेल माझे, कारण मी जेव्हा माझ्या आईवडिलांबरोबर खूप चांगला वेळ घालवत होते एकत्र, आणि एवढा वेळ कदाचित मला लहानपणापासून त्यांच्याबरोबर नाही मिळाला. आई वडील काम करतायत आपले किंवा आपण शाळेत जातोय त्याच्यात नाही मिळत. ते लॉकडाऊनमध्ये जो वेळ मिळाला ना तसा वेळ म्हणजे ती वेळ घरच्यांबरोबरची अशी थांबायला पाहिजे.
ग्रेट ग्रेट, सगळे नायक आता इथे.
तू गाणं गा.
नाही रे बाबा.
<laughs>
ओके, तुला दुसऱ्याचं रूप धारण करता आलं तर तू कोणाचं रूप धारण करशील किंवा का करशील?
अरे मला फक्त पहिलाच हाफ आवडला प्रश्नाचा.
ओके, तुला दुसऱ्याचं रूप धारण करता आलं तर तू काय करशील?
हा. अरे यार खूप काय काय माझ्या डोक्यात खूप गोष्टी येतात.
बोल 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 बोल.
हे मी खूप काय, मला खूप काय काय करायचं, मला मला खूप गोष्टी करायच्या. मला अनेक अशा माझ्या आवडत्या ऍक्ट्रेसेसचं रूप घ्यायचंय जिथे मला काम करता येईल. खूप क्रश असलेल्या ऍक्टर्स बरोबर काम करता येईल, सगळं करेन मी.
ओके ऋषी.
मला असं वाटतंय की for example, I'm just giving an example की म्हणजे आत्ता जर म्हणजे आम्ही आपण लोक आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जेव्हा जिंकलो होतो तर, किंवा आता आर सी बी जिंकली आहे, तर त्या लोकांना काय वाटतंय मला माहीत नाही खरंच.
हम्म
म्हणजे ते जे एक्सपिरियन्स असतं ते मला माहीत नाही काय असतं, म्हणजे एवढं ग्रँड एक्सपिरियन्स काय असतं मी कधीच एक्सपिरियन्स केलेलं नाही आहे तसं काहीही. तर तसं काहीतरी मला एक्सपिरियन्स करायचं आहे. तर कुठलाही सिच्युएशन म्हणजे टी ट्वेंटी वर्ल्ड कपची विन किंवा
म्हणजे त्या प्लेयर्स पैकी कोणाचं तरी रूप घ्यायचंय जे जिंकले टीम मध्ये, राईट?
प्लेयर्सपैकी कोणा कोणातरी एक, हां, तसं काही एक्सपिरियन्स झाला नाही अजून.
सॉरी, तू खलनायक. सॉरी. त्याने कसं, हो पण त्याने कसा ट्रेंडिंग टॉपिक वर हात घातला ना, सो आमच्या व्हिडिओसाठी तो जरा.
अरे मी चांगलंच सांगितलं, मी म्हंटल की मी, अरे यार मी आता मी फक्त एवढंच नाही म्हंटल की मी ऍक्ट्रेसेस, माझ्या आवडत्या ऍक्ट्रेसेसचं रूप घेऊन मी ऑस्करच्या स्टेजवर जाईन, मग नसते मी खलनायक.
हा, पण तू नाही बोललीस ना ते,
मी वेगळं
<laughs>
पण तू नाही बोलली. हा ठीक आहे, अजून एक ट्रेंडिंग गाणं झालं पाहिजे, अजून एक ट्रेंडिंग.
ट्रेंडिंग
संजू राठोडचं नवीन गाणं आलं,
शेकी शेक.
मला गाता पण ते गाणं तुम्ही हे करा. Sanju my friend, thank you, छान गाणं केलंस तू, तुझं गाणं मी तुला
छान गाणं, समथिंग शेकी समथिंग समथिंग
एक नंबर तुझी कंबर नाही चाल शेकी शेकी.
तुझी कंबर.
संपलं.
हम्म
सॉरी संजू यार, त्याच्या ह्याच्यात मी कसं गाऊ आता ते.
ओके,
आता मी नाही होणार आहे खलनायिका गाईज.
कोणाचाही मेंदू
अरे यार
पाच मिनिटांसाठी कंट्रोल करता आला.
मी खलनायिका
हे तर पॉवरच खलनायकची पॉवर आहे. काय आहे म्हणजे मेंदू कंट्रोल झालं तर काय?
नाही नाही, आपण चांगलंही करू शकतो. आणि आता आपण आपण ऋषीपासून सुरुवात करूया. आधी तो उत्तर दे.
तरी माझं उत्तर तेच राहणार.
हा काय
पाच मिनिटांसाठी मेंदू कोणाचा तरी कंट्रोल करता आला तर ऋषी काय करेल?
आणि मेंदू कंट्रोल करून काय करशील?
मेंदू कंट्रोल, खलनायकची पॉवर आहे.
म्हणजे तू त्याच्याकडनं काहीतरी करून घेऊ शकतोस. सी मी खलनायिका आहे.
हम्म हम्म.
हा, मेंदू कंट्रोल केलं तर
मला खूप आठवण.
पाच मिनिटासाठी मला पाच मिनिटं नाही, मला मला अजून हवं.
मग तू खलनायक.
हा ठीक आहे, चालेल. मग तिला काय
गाणं. हा.
नाही, मी सगळे कामं करून घेईन यार माझे.
तिला काय करायचं?
मला जे जे कामं करून घ्यायचे तर स्टील मी खलनायिका होते की काय?
हा, पण पाच मिनिटात काही होणार नाही.
हम्म हम्म ओके, एकच मिनिट, सायलीची कॉफी थंड होईल.
अर्धा तास वगैरे, म्हणजे एक दोन दिवस. हा,
नाही नाही, थंडच आहे ते ऑलरेडी.
थंडच.
क्या हो गया?
Thank you.
अरे स्ट्रॉबेरी.
मयुरेश लिहिलंय ह्याच्यात.
मी अजून एक गोष्ट करू शकतो.
हा.
अं, तिचं डोकं कंट्रोल करून, हा, आणि मग अं, असं खिमा बनवते ना ती, आणि मला खायला घाल, म्हणजे अजून अजूनही मी खाल्लेलं नाहीये
माझं
काय?
खिमा.
खिमा.
मी खिमा
मग तू ती असं मला वाटलं त्याचा खिमा बनवणार.
कंट्रोल करून असं
<laughs> मी
बसेचा खिमा करणार. नाही नाही नाही, काय?
माझं डोकं मेंदू कंट्रोल करून तू कायच करशील मग सगळं ती.
हा, तुला कंट्रोल करून असं डायरेक्ट करणार मी की आता खिमा कर माझ्यासाठी.
खिमा बनव.
ते उलट केलं असतंस ना तू, ते अदृश्यमध्ये केलं असतंस.
अदृश्यमध्ये कसं किंवा कर तुझं तुझा हात थांबू करणार, काय करणार?
नाही, मी किंवा कर- करताना तू अदृश्य बनून येऊ शकला असता.
ते मला माहित नसतं ना, म्हणजे की कधी किमा झालाय किंवा किमा केलाय तो मला मला काय माहित.
आताही तुझं माहिती असणार तुला मेंदू कंट्रोल केला.
मेंदू मेंदू कंट्रोल केला की मला माहित आहे की मी आता बनवणार.
पण माझा मेंदू कंट्रोल केल्यानंतर मला किमाची रेसिपी कशी आठवेल?
डोकं तुझंच आहे, मी कंट्रोल करतोय फक्त.
हो, भांडा.
करेक्ट करेक्ट.
करेक्ट, पण तू खलनायक आहेस, तू आता गाणं गाणार आहेस.
तुला कारण दोन दिवस वगैरे लोकांचे मेंदू कंट्रोल करायचे
दोन दिवस जर मला मिळाले तर मी चांगलं काम वगैरे काहीतरी असं.
हम्म हम्म
करून घेईल.
हम्म गाणं गा ना.
हा, मस्त. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत? काय पुण्य घडलं नाही,
असलं.
असलं असलं की जे
काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळत.
घर बा
किती छान, खूप मस्त. शेवटचे दोन प्रश्न. एका दिवसासाठी सगळे नियम जगातले मोडता आले तर एक नियम आहे जो मोडशीलच, कोणता मोडशील आणि काय करशील?
कुठला नियम
मी ऍक्च्युली
नाही, मला असं वाटतं की नियम नाही मोडता आला पाहिजे असं नियम असं काहीच नाही. मी खरं सांगू तर ठीकच आहे सगळं, मी सगळं करतोय.
काहीच.
असं काय नियम मला काही नियम मला मला मोडायचं नाहीये.
ओके.
चांगलं आहे नियम हा, असले पाहिजे नियम.
हम्म असले पाहिजेत जगात.
खूप काही वाईट घडतंय, खूप काही वाईट नाही आता तर मी सुख म्हणजे हा,
तू काय नाही, तू नायक बनतोयस. गायलो
जर तुम्ही नाही दोघांनी उत्तर दिलं तर दोघांना एकत्र डुएट परफॉर्मन्स द्यावा लागेल.
ते तर आम्ही एनिवे आम्ही गातोच एकत्र असं.
उत्तर.
डिपेंड म्हणजे <laughs> कुठले कुठल्या नियमांबद्दल आपण चर्चा करतो.
हम्म.
एक्झॅक्टली,
हा म्हणजे
ठीक आहे, दोघांनी गा गाणं.
हो, असायला पाहिजे,
हा ठीक आहे गातो. कारण जर रूल्स रूल्स म्हणाले, समाजातले रूल्स असतील, समाजातले म्हणजे आपण ओव्हरऑल, तर ते गरजेचे ते आम्ही पाहतो.
ते तर गरजेचं आहे सगळं.
त्याच्यातले असंही नाही वाटत एखादा मोडावा आणि काहीतरी करावा.
हम्म.
ट्रॅफिकचे मोडण्याची इच्छाच होत नाही स्वतःहून बिलकुलच, कारण स्वतःचा जीव महत्वाचा आहे, त्याच्यामुळे काहीच
एक्झॅक्टली.
हम्म.
इच्छा होत नाही रूल नियम मोडण्याची.
ओके, दोघंही खलनायक देऊया, गाणं ऐकायला मिळेल आपल्याला.
ठरलेले नायक म्हण, आम्हाला नायक नायिका म्हणून मग आम्ही गातो.
तुम्ही नायक नायिका,
हो,
छान गाणं.
कुठलं गाणं गायचं तर?
टॉन्ट मारलं तिने, हीच खरी खलनायिका आहे.
हम्म ये सब खत्म होने के बाद इससे ही गवाएंगे.
दारी दुमदुमला चौघडा सनईचा सूर नवा, उत्तरेकडून आली मग अलगद थंड हवा, या सयानो या मेहंदीने रंगवूया तिजला, सोनेरी क्षण हे घेऊन जाई सासरला.
मेरे संग भी बीतेंगे पल तेरे सुनहरे, वादा ये रहा मेरा सब घर वालों से तेरे, बाबुल का घर में छोड़ के चली ओ लांडुन भेस, kahe diya pardes, kahe diya pardes.
काय अरे
किती छान,
<laughs>
खूप मस्त, खूप खूप छान.
तुला नायिका व्हायचंय म्हणून तू आम्हाला छान याला म्हणू शकतेस तू, माझ्या गाण्याला कशी काय छान म्हणू शकतेस?
पण सगळ्यात जास्त खलनायक तोच निघाला.
हम्म.
हा,
हा, सो तो हरलाय हा गेम आणि तो खलनायक झालाय. आणि तुला हा शेवटचा प्रश्न फक्त तुझ्यासाठी. येस, हा, फक्त की सोशल मीडियावर काहीही एक गोष्ट व्हायरल करायची असेल तर तू स्वतःची कोणती गोष्ट व्हायरल करशील?
हो <laughs> मला का नाही विचारलं हा प्रश्न? मला नाही द्यायचे उत्तर, पण तू का मला का नाही विचारलं? तूच द्या.
मला कळलं की तुला नाही द्यायचं.
हे सध्या मला अं, आमची फिल्म येते वीस तारखेला,
Thanks.
हम्म,
तर ते व्हायरल करायचं.
गुड.
मला पण आवडेल. मी उगाच म्हणजे मी नाही कधी काही व्हायरल करत, पण मी हे करेन. <laughs>
बरं, तुम्हाला कोणती गोष्ट व्हायरल करायची आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जागर्ल अंकिता या दोघांसोबत घेते तुमचा निरोप.
आणि हिला आता खलनायिका म्हणून आम्ही गाणं गायला सांगतो.
तोपर्यंत तुम्ही जा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.